दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथे गुरुवारी सकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेत तेवीस वर्षीय तरुणीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार निकिता अर्जुन सोरेगावकर, वय वर्ष तेवीस, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, ही सकाळी पावणे अकरा वाजता घराजवळील विहिरीवरील मोटर सुरू करण्यासाठी इलेक्ट्रिकल पोलवरील स्टार्टरचे पेटीचे बटन दाबता नसताना अचानक विजेचा धक्का बसला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणाची नोंद गुरुवारी दुपारी एकच्या वाजण्याच्या सुमारास मंद्रूप पोलीस ठाण्यात भारतीय नागरिक सुरक्षा सहित दोनशे तेवीसचे कलम एक एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे करण्यात आली आहे. घटनेची माहिती निकितेचे धीर नागराज महादेव सोरेगावकर, वय वर्ष बत्तीस, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूप पोलिसांना दिली. पुढील तपास ग्रेड पी एस I Chavan हे करीत आहेत.